सरकारने कापूस आयातीवरील 11% शुल्क काढले व सीसीआयची कापूस विक्री कमी दरात सुरू असल्याने कापूस बाजारावर दबाव आहे. यावर्षी कापसाच्या बाजारातील परिस्थिती पाहता भाव कमी राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा परिस्थितीत शासनाने जाहीर केलेला हमीभाव हा आधार ठरू शकतो. केंद्र सरकारने मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7,710 तर लांब धाग्याच्या कापसासाठी 8,110 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. मात्र या दराने कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यांना 30 सप्टेंबर 2025 पूर्वी सीसीआयकडे नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी कशी करायची, डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक आहे, त्यावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ पहा व आपली सीसीआयकडे कापूस विकण्यासाठी नोंदणी करून घ्या. सीसीआयने आतापर्यंत 76 लाख गाठी कापूस विकला असून 24 लाख गाठी कापूस शिल्लक आहे. हा कापूस सीसीआय सप्टेंबर महिन्यातच विकण्याचा प्रयत्न करत आहे आणि यामुळेच कापसाच्या दरावरील दबाव कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. अमेरिकेने भारताच्या कापडावर 50% आयात शुल्क लावल्याने निर्यात अडचणीत आली आहे. अमेरिकेला एकूण निर्यातीपैकी 35% निर्यात ही भारतातून होते, तर देशातील एकूण कापड उत्पादनापैकी 60% निर्यात होते. म्हणजेच अमेरिकेचे मार्केट भारतीय शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचे आहे. पण आता निर्यात अडचणीत आल्याने उद्योगांनी निर्यात कमी होण्याची भीती व्यक्त करत सरकारकडे कापूस आयातीवरील 11% शुल्क काढण्याची मागणी केली होती. सरकारने उद्योजकांची मागणी मान्य करत 11% शुल्क काढले आहे. सरकारने 18 ऑगस्ट रोजी कापूस आयात शुल्क काढल्याची अधिसूचना काढली होती. त्यानंतर आयात शुल्क काढण्याच्या निर्णयाला 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देखील देण्यात आलेली आहे आणि या निर्णयामुळे देशात मात्र कापसाचे भाव हे कमीच राहतील. यंदा सुरुवातीपासूनच कापूस बाजारात मंदी असल्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस मागे ठेवला नव्हता. भाव कमी असल्याने सीसीआयची खरेदी यंदा 100 लाख गाठीवर पोहोचली होती. परिणाम मागील 2 महिन्यापासून सीसीआयचाच कापूस बाजारात विकला जात आहे. सरकारने आयात शुल्क कमी केल्यापासून सीसीआयने आपल्या कापूस विक्रीचे भाव खंडीमागे 2500 रुपयाने कमी केले. सीसीआयकडे सध्या 24 लाख गाठी कापूस आहे आणि सीसीआयने आतापर्यंत 76 लाख गाठी कापूस विकला आहे. उरलेला कापूस सीसीआय याच महिन्यात विकण्याचा प्रयत्न करणार आहे. नव्या हंगामात कापूस खरेदी वाढू शकते हे लक्षात घेऊन सीसीआयने यंदा कापूस खरेदीसाठी नोंदणी ऑनलाईन केली आहे. तसेच आपल्या सोयीप्रमाणे स्लॉट बुक करून शेतकऱ्यांना कापूस विकता येईल. तसेच सीसीआय 15 ऑक्टोबरपासून देशात कापूस खरेदीसाठी देशभरात 550 खरेदी केंद्र सुरू करणार आहे. यापैकी महाराष्ट्रामध्ये 150 खरेदी केंद्रे असतील. यंदा कापसाचे भाव दबावातच राहण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी सीसीआयला कापूस विक्रीचे नियोजन करावे असे आवाहन अभ्यासकांनी केलेले आहे. माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा व सीसीआयकडे कपास किसान या ॲपच्या माध्यमातून अजून नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्या, जेणेकरून हमी भावाने आपल्याला कापूस विकता येईल. आणि नोंदणी करण्यासाठी किंवा सीसीआयकडे कापूस विकण्यासाठी आपल्या सातबारावरती कापूस पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. त्यासाठी पीक पाहणी करणे आपण गरजेचे आहे. तोही व्हिडिओ खाली दिलेला आहे, त्यावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.